नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. मंडळी, थंडीचा जोर वाढत आहे. अशावेळी हिवाळी विशेषमध्ये शरीराला ऊर्जा देणारे अनेक पौष्टिक पदार्थ केले जातात. त्यातीलच एक पदार्थ म्हणजे गव्हाच्या पिठाचे पौष्टिक लाडू. चला तर मग हे लाडू कसे करायचे ते पाहू. प्रथम कढईत 1 चमचा खसखस भाजून घ्यायची. खसखस भाजल्यावर त्यात 1.5 कप खिसलेले सुके खोबरे घालायचे. खिसलेले खोबरे लालसर रंगावर खमंग भाजून घ्यायचे. आता हे भाजलेले खोबरे थंड करण्यास ठेवावे. तोपर्यंत एका कढईत अर्धी वाटी तूप गरम करून त्यात 1.5 कप गव्हाचे पीठ घालून लालसर रंगावर खमंग भाजून घ्यायचे. कणिक 70% भाजल्यावर त्यात 1 मोठा चमचा बारीक रवा घालायचा. आता हे मिश्रण लालसर रंगावर खमंग भाजून घ्यायचे. मंडळी, मी तुम्हाला आठवण करू इच्छिते की तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. आता ही भाजलेली कणिक थंड करून घ्यायची. आता ही भाजलेली कणिक पूर्णपणे थंड झाल्यावर त्यात भाजलेले खसखस आणि खोबऱ्याचे मिश्रण घालायचे. आता यात काजू बदामाचे काप घालायचे. यावेळी तुम्ही यात तळलेला डिंकही घालू शकता. 2 कप पिठी साखर घालायची. 1 चमचा वेलची पावडर घालायची. तुम्ही या मिश्रणात पिठी साखरेऐवजी गूळ पावडर घालू शकता. आता हे मिश्रण छान एकजीव करायचे. आता या मिश्रणाचे लाडू करायचे. कणकेच्या पिठाचे पौष्टिक लाडू तयार आहेत. मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.